नमस्कार मित्रांनो, गरुड पुराणामध्ये सांगितले आहे की प्रत्येक जीवाचा पुनर्जन्म होतो. मनुष्य जसे कर्म करतो त्यानुसारच त्याला पुढील योनी प्राप्त होते. मित्रांनो, मृत्यू ही अशी एक सत्य घटना आहे जी कोणीही टाळू शकत नाही. पण आपण हे जाणू शकत नाही की मरणानंतर आपला पुढील जन्म कोणत्या योनीत होईल. परंतु गरुड पुराणात जन्म, मरण आणि कर्म याबद्दल सविस्तर माहिती दिली आहे. चला तर मग गरुड पुराणाच्या त्या ज्ञानवर्धक प्रस्तुतीला सुरुवात करूया, ज्यामध्ये सांगितले आहे की मनुष्याच्या मृत्यूनंतर त्याचा पुढील जन्म कोणत्या स्वरूपात होईल. गरुड पुराणातील या रहस्यमय ज्ञानाला समजून घेतल्यानंतर तुमच्या जीवनातील लोभ, क्रोध आणि मोह नष्ट होतील. भगवान श्रीकृष्ण म्हणतात की गरुड पुराणातील गोष्टी अर्धवट ऐकू नये, कारण अर्धवट ज्ञान नेहमी विषासारखे असते. म्हणूनच मित्रांनो, तुम्हाला विनंती आहे की हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तसेच या व्हिडिओला एक लाईक करा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आणि हो, कमेंट बॉक्समध्ये जय श्रीकृष्ण लिहून ईश्वराचे आभार व्यक्त करा. चला मित्रांनो, जाणून घेऊया गरुड पुराणातील श्रीकृष्णांनी सांगितलेली कथा. गरुड पुराणात सांगितले आहे की प्रत्येक मनुष्य आपल्या जीवनात चांगले आणि वाईट कर्म करतो, कारण त्याला आपल्या कर्मांचे परिणाम माहीत नसतात. जो मनुष्य सत्कर्म करतो त्याला मोक्ष प्राप्त होतो आणि जो पापकर्म करतो त्याला किडेमकोडे किंवा इतर नीच योनी प्राप्त होते. चला मित्रांनो, एक कथेमार्फत समजून घेऊया, जी गरुड पुराण आणि स्कंद पुराणाच्या माध्यमातून सांगितली गेली आहे. ही कथा सांगते की मनुष्य आपल्या पूर्वजन्मातील कर्मांचे फळ कसे भोगतो. ही कथा भगवान श्रीकृष्णांनी नारदजींना स्वतः सांगितली होती. आज आपण तीच कथा जाणून घेणार आहोत. मित्रांनो, एकदा द्वारका नगरीमध्ये भगवान श्रीकृष्ण आपल्या दिव्य आसनावर विराजमान होते. त्याच वेळी देवराज नारद नारायण नारायण असा जप करत श्रीकृष्णांच्या समोर आले. त्यांनी भगवान श्रीकृष्णांना वंदन केले आणि म्हणाले, हे प्रभू, आपण त्रिकालदर्शी आहात. आपण जाणता की मनुष्य जन्म घेतो आणि त्याच्या पूर्वजन्मातील कर्मानुसार त्याला फळ मिळते. हे प्रभू, मी जाणू इच्छितो की पाप करणाऱ्या मनुष्याच्या आत्म्याचे मृत्यूनंतर काय होते.
त्याला कधीही मुक्ती मिळते का, की तो जन्मोजन्मी दुःख भोगत राहतो? भगवान श्रीकृष्ण नारदजींचे प्रश्न ऐकून हसले आणि म्हणाले, हे नारद, हा प्रश्न अत्यंत गूढ आणि महत्त्वाचा आहे, जो संपूर्ण मानवजातीच्या जीवन, कर्म आणि त्याच्या फळांवर आधारित आहे. मी तुला एक अशी कथा सांगतो जी तुझ्या प्रश्नाचे उत्तर देईल. ही कथा प्रत्येक मनुष्यासाठी एक चेतावणी आणि प्रेरणा असेल. हे नारद, तू ही कथा पूर्ण लक्षपूर्वक आणि शेवटपर्यंत ऐक. ही कथा गरुड पुराणातील आहे. जो व्यक्ती ही कथा अर्धवट ऐकतो त्याच्यावर मोठे संकट येते, कारण अर्धवट ज्ञान हे विषासमान असते. कलियुगात जो ही कथा संपूर्ण ऐकतो आणि समजतो त्याला सर्व पाप, काम, क्रोध आणि मोहापासून मुक्ती मिळते. मग भगवान श्रीकृष्ण नारदांना ही कथा सांगू लागले. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, प्राचीन काळात एका गावात दक्ष नावाचा एक मनुष्य राहत होता. तो अतिशय श्रीमंत होता, पण तितकाच क्रूर, स्वार्थी आणि अधार्मिक होता. त्याचे जीवन फक्त भोगविलास आणि दुसऱ्यांना कमी लेखण्यातच गेले. दक्षचे आईवडील वृद्ध झाले होते. त्यांनी आपल्या आयुष्यभर कष्ट करून त्याला सुखसुविधा दिल्या होत्या, पण दक्षने त्यांना आपल्या जीवनातून दूर केले. तो त्याच्या आईवडिलांना घराच्या एका कोपऱ्यात प्राण्यांसारखे ठेवत असे. त्यांना नीट अन्नही देत नसे, ना त्यांची देखभाल करत असे. एका दिवशी त्याची आई रडत म्हणाली, बाळा, आम्ही तुझ्या संगोपनासाठी आमच्या आयुष्यातील सर्व सुखांचा त्याग केला, आज आमचे हे हाल का? दक्षने कठोर आवाजात उत्तर दिले, तुम्ही आता माझ्या काही उपयोगाचे नाही. मी तुमच्यासाठी अधिक सहन करू शकत नाही. दक्ष केवळ आईवडिलांसाठीच नाही, तर इतरांसाठीही निर्दयी होता. तो गरिबांचे शोषण करायचा, निरपराध प्राण्यांची हत्या करायचा. त्याच्या फसवणुकीने आणि कपटाने त्याचे साम्राज्य वाढत गेले. त्याला विश्वास होता की त्याच्या संपत्ती आणि शक्तीमुळे कोणी त्याला काही करू शकत नाही. काही काळानंतर एके दिवशी दक्षचा मृत्यू झाला. त्याची आत्मा यमलोकात पोहोचली. तेथे धर्मराज त्याच्या कर्मांचे लेखाजोखा घेत होते. धर्मराज म्हणाले, दक्ष, तुझ्या संपूर्ण जीवनात एकही सत्कर्म नाही. तू फक्त स्वार्थासाठी पाप केले आहेस. तुम्हाला नरकात भयंकर यातना भोगाव्या लागतील. यानंतर तुम्हाला अशा योन्यांमध्ये जन्म घ्यावा लागेल जिथे केवळ दुःख आणि यातना आहेत.
दक्षला यमदूतांनी नरकाच्या विविध भागांमध्ये नेले. त्याला अग्निकुंडात टाकण्यात आले, जिथे त्याने निर्दोष प्राण्यांच्या हत्येचे पाप भोगले. यानंतर त्याला शिला यातना दिली गेली, जिथे त्याने आपल्या मातापित्याचा अपमान केल्यामुळे त्याला लोखंडी शिळेखाली चिरडले गेले. यानंतर त्याला अंधकाराची शिक्षा देण्यात आली, जिथे त्याने गरिबांचे शोषण केल्यामुळे त्याला गडद अंधारात टाकण्यात आले. तिथे त्याने भीती आणि असह्य यातना भोगल्या. यानंतर त्याला भूकथानेचे दंड दिले गेले, जिथे तो तहानलेला तडफडत राहिला, पण त्याला फक्त विष प्यायला मिळाले. यानंतर पुनर्जन्माचे चक्र पुन्हा सुरू झाले. नरकात भयंकर यातना भोगल्यानंतर धर्मराजांनी घोषणा केली, आता तुला तुझ्या कर्मांप्रमाणे पशु योनीत जन्म घ्यावा लागेल. दक्षचा जन्म एका गिधाडाच्या रूपात झाला. त्याला कुजलेले मांस खावे लागले आणि तो नेहमी असुरक्षित आणि अतृप्त राहिला. पण त्याच्या यातना इथेच संपल्या नाही. त्याने पुढील अनेक जन्म कीटक, साप आणि इतर नीच योन्यांमध्ये घेतले. अनेक योन्यांमध्ये भटकल्यानंतर अखेर त्याच्या आत्म्याने प्रायश्चित्त करण्याचा निर्णय घेतला. पुढील जन्मात त्याचा जन्म एका गरीब शेतकऱ्याच्या घरी झाला. त्याने आपले जीवन धर्म आणि परोपकाराच्या मार्गावर समर्पित केले. तो आपल्या मातापित्याची सेवा करू लागला, इतरांची मदत करू लागला आणि भगवंताचे भजन करू लागला. यानंतर एक दिवस भगवान श्रीकृष्ण त्याच्या स्वप्नात प्रकट झाले आणि म्हणाले, तू आता मनापासून प्रायश्चित्त केले आहेस. तुझ्या पुण्यकर्मांनी तुझे पाप धुवून टाकले आहे. आता तुला मानव जन्मात मुक्ती मिळवण्याची संधी मिळेल. सेवा, सत्य आणि धर्माचे पालन करत राहा. मित्रांनो, मग कथा समाप्त करून भगवान श्रीकृष्णांनी नारदांना सांगितले, हे नारद, हे जग कर्मांचे आरसे आहे. जो जसे कर्म करतील तसेच फळ भोगतील. मनुष्याने नेहमी लक्षात ठेवले पाहिजे की मातापित्याची सेवा, इतरांची मदत आणि ईश्वराचे स्मरण हेच सर्वात मोठे धर्म आहे. जो आपल्या मातापित्याचा अपमान करतो आणि इतरांना दुःख देतो त्याला केवळ नरकात भीषण यातना मिळतातच, पण तो जन्मोजन्मी दुःख भोगत राहतो. पण जो आपल्या कर्मांमध्ये सुधारणा करतो तो या चक्रातून मुक्त होतो. हे जग एक संधी आहे. धर्म, सत्य आणि सेवा हाच मनुष्याचा खरा धर्म आहे. माणसाने हे समजून घ्यायला हवे की मृत्यूनंतर केवळ त्याचे सत्कर्मच त्याच्या सोबत जातात. मित्रांनो, ही कथा आपल्याला शिकवते की जीवन क्षणभंगुर आहे, पण कर्मांचे चक्र अनंत आहे.
प्रत्येक पापाचा दंड आणि प्रत्येक पुण्याचे फळ निश्चित असते. मातापित्याच्या चरणांमध्येच स्वर्ग आहे. त्यांचा सन्मान आणि सेवा हाच सर्वात मोठा धर्म आहे. जो या सत्याला समजेल तो या जन्मातही सुखी राहील आणि मृत्यूनंतरही त्याला शांती व मोक्ष मिळेल. हे मानव, तुझ्या कर्मांकडे लक्ष दे. स्वार्थ, पाप आणि अहंकार सोडून द्या. धर्म, सत्य आणि सेवेला आपल्या जीवनात स्वीकारा, कारण हेच जीवनाचे सर्वात मोठे सत्य आणि मार्ग आहे. मित्रांनो, गरुड पुराण आपल्याला शिकवते की मनुष्याचे जीवन, त्याचा मृत्यू आणि पुनर्जन्म त्याच्या कर्मांनुसार ठरतो. गरुड पुराण फक्त मृत्यूनंतरच्या मार्गाबद्दल शिकवत नाही, तर हे देखील शिकवते की आपल्या जीवनात असे काय करावे जेणेकरून आपला पुढील जन्म उत्तम योनीत होईल आणि आपण मोक्षाच्या दिशेने जाऊ शकू. मित्रांनो, भगवान श्रीकृष्ण सांगतात की प्रत्येक मनुष्याचा जन्म त्याच्या पूर्वजन्मातील कर्मांनुसार ठरतो. गरुड पुराणात हेही सांगितले आहे की प्रत्येक जीवाचा पुनर्जन्म होतो, म्हणजेच प्रत्येक जीव मृत्यूनंतर पुन्हा जन्म घेतो. मित्रांनो, हिंदू धर्मग्रंथांनुसार प्रत्येक मनुष्याचा पुनर्जन्म हा त्याच्या पूर्वजन्मातील कर्मांवरच अवलंबून असतो. परंतु प्रत्येक मनुष्याच्या मनात ही उत्सुकता असते की आपला पुढील जन्म कोणत्या योनीत होईल, माणूस म्हणून, कीटक म्हणून किंवा कुत्रा म्हणून. मित्रांनो, हा नेहमीच एक गूढ प्रश्न राहिला आहे की आपल्या कोणत्या कर्मांमुळे आपण पुन्हा माणूस म्हणून जन्म घेऊ किंवा कीटक, जनावर किंवा इतर कोणत्या योनीत जन्म घेऊ. काही लोकांच्या मनात हा प्रश्नही येतो की त्यांचा जन्म पुढच्या वेळी स्त्री म्हणून होईल, पुरुष म्हणून होईल की तृतीयपंथीय म्हणून होईल. गरुड पुराणात या सर्व प्रश्नांची उत्तरे दिली आहेत. आज आपण या सर्व प्रश्नांची उत्तरे एका लेखात जाणून घेणार आहोत. मित्रांनो, गरुड पुराण सांगते की जीवन म्हणजे एका शेतासारखे आहे. जसे तुम्ही शेतात कोणते बी पेराल तसेच फळ तुम्हाला मिळेल. त्याचप्रमाणे मनुष्य जसे कर्म करतो त्याप्रमाणे त्याला फळ प्राप्त होते. जर एखाद्या व्यक्तीने आपल्या जीवनात सत्य, प्रेम आणि सेवाचे बी पेरले असेल तर त्याचा पुढील जन्म उच्च योनीत होतो. त्याचा जन्म अशा ठिकाणी होतो जिथे त्याला सुख, समृद्धी, शांतता आणि आध्यात्मिक शक्ती प्राप्त होते. परंतु जर एखाद्या व्यक्तीने आपल्या जीवनात ईर्ष्या, हिंसा आणि लोभाचे बी पेरले असेल तर त्याला त्याच्या कर्मांचे परिणाम भोगावे लागतात.
अशा व्यक्तीचे पुढील जन्म अंधकारमय होतात आणि त्याला निम्न योनीत जन्म घ्यावा लागतो. प्राण्यांमध्ये, कीटकांमध्ये, कुत्रा किंवा मांजर म्हणून जन्म घ्यावा लागतो. काही वेळा अशा आत्म्याला नरकातही पाठवले जाते, जिथे ती अनेक यातना भोगते. मृत्यूच्या क्षणी मनुष्याच्या मनात असलेल्या विचारांवर पुढील जन्म अवलंबून असतो. गरुड पुराण सांगते की मृत्यूच्या क्षणी मनुष्याच्या मनात असलेल्या अंतिम भावना त्याच्या पुढील जन्माचे निर्धारण करतात. जर मृत्यूच्या वेळी मन शांत असेल आणि ईश्वराभिमुख असेल तर आत्मा उच्च लोकांमध्ये जातो. पण जर मृत्यूच्या वेळी मन अस्थिर असेल आणि सांसारिक इच्छांमध्ये अडकलेले असेल तर आत्म्याला पुनर्जन्माच्या चक्रात परत जावे लागते. गरुड पुराणात असेही सांगितले आहे की आत्मा पुनर्जन्म घेतो कारण त्याला स्वतःला शुद्ध करायचे असते. आत्मा पुन्हा पुन्हा जन्म घेतो जेणेकरून तो आपल्या कर्मांचे फळ भोगू शकेल आणि ईश्वराच्या मार्गावर जाऊ शकेल. पुण्यकर्म उच्च योनीत जन्म देतात आणि पापकर्म निम्न योनीत फेकतात. हिंदू धर्मग्रंथ सांगतात की जो मनुष्य जन्म घेतो त्याचा मृत्यू नक्कीच होतो. जर त्याने जीवनात पुण्यकर्म केले असतील तर त्याला उच्च योनीत जन्म मिळतो. जर त्याने पापकर्म केले असतील तर त्याला निम्न योनी किंवा दुःखी जीवनाचा सामना करावा लागतो. हे पूर्णतः त्याच्या कर्मांवर अवलंबून असते. मृत्यूनंतर आत्मा आपल्या कर्मांनुसार पुढील जन्म ठरवते. मनुष्य जे चांगले किंवा वाईट कर्म करतो ते अदृश्य ऊर्जेसारखे त्याच्या सोबत राहते. मृत्यूनंतर आत्मा आपल्या कर्मांनुसार पुढील जन्माची निवड करते. गरुड पुराण हिंदू धर्माचा एक पवित्र ग्रंथ आहे, जो मृत्यू, पुनर्जन्म आणि कर्मफळ याविषयी सविस्तर माहिती देतो. या ग्रंथात मृत्यूनंतर आत्मा कुठे जातो, त्याला स्वर्ग किंवा नरकात का पाठवले जाते आणि त्याचे पुढील जीवन कसे ठरते याचे संपूर्ण वर्णन आहे. मृत्यूनंतर आत्म्याचा यमलोकात न्यायनिवाडा होतो. गरुड पुराणानुसार मृत्यूनंतर आत्मा यमलोकात जाते, जिथे तिच्या संपूर्ण जीवनातील कर्मांचा लेखाजोखा तपासला जाते. यावरून ठरते की आत्म्याला स्वर्ग मिळेल, नरक मिळेल किंवा तिला पुन्हा पृथ्वीवर जन्म घ्यावा लागेल. जर आत्म्याने अधिक पाप केले असेल तर ती नरकात टाकली जाते. तिथे भयंकर यातना भोगल्यानंतर तिला निम्न योनीत जन्म घ्यावा लागतो. जर आत्म्याने पुण्यकर्म केले असेल तर तिला स्वर्गात पाठवले जाते, जिथे ती सुखभोग घेते आणि पुन्हा मानव योनीत जन्म घेते. मनुष्याने कोणते 5 पाप टाळले पाहिजे?
गरुड पुराणानुसार भगवान श्रीकृष्ण सांगतात की मनुष्याने हे 5 पाप कधीही करू नयेत, कारण जर त्याने ही पापे केली तर पुढील जन्मात त्याला अत्यंत खालच्या योनीत जन्म घ्यावा लागेल, जसे कीटक, कुत्रा किंवा मांजर म्हणून. पहिले पाप, मातापित्याचा अपमान आणि अनादर. मित्रांनो, जो व्यक्ती आपल्या मातापित्याचा अपमान करतो, त्यांची सेवा करत नाही आणि त्यांना दुःख देतो, त्याला पुढील जन्मात अत्यंत नीच योनीत जन्म घ्यावा लागतो, जसे की साप, विंचू किंवा इतर भयावह प्राणी. त्याला त्याच्या कुकर्मांचे फळ म्हणून यातना भोगाव्या लागतात. गरुड पुराण सांगते, मातापित्याच्या चरणांतच स्वर्ग आहे, त्यांची सेवा करणे हेच सर्वात मोठे पुण्य आहे. नंबर 2, अहंकार आणि अभिमान. मित्रांनो, जर कोणी अहंकारी व्यक्ती दुसऱ्यांना कमी समजत असेल, त्यांचा अनादर करत असेल आणि स्वतःला सर्वात मोठे समजत असेल, तर त्याला पुढील जन्मात अशा योनीत जन्म मिळतो जिथे त्याला अपमानित जीवन जगावे लागते, जसे की कुत्रा किंवा गाढव. मित्रांनो, अहंकार हा माणसाचा सर्वात मोठा शत्रू असतो. गरुड पुराणात सांगितले आहे की अहंकारी व्यक्तीला कधीही मोक्ष प्राप्त होत नाही. नंबर 3, खोटेपणा आणि फसवणूक. मित्रांनो, जो व्यक्ती खोटे बोलते आणि इतरांना फसवते त्याला अशा जीवनात ठेवले जाते जिथे त्याला स्वतःलाच फसवणूक आणि अपमान सहन करावा लागतो. अशा लोकांना मृत्यूनंतर खूप त्रास भोगावा लागतो आणि त्यांचा जन्म पोपट किंवा इतर बोलणाऱ्या पक्ष्याच्या योनीत होतो. नंबर 4, चोरी आणि फसवणूक. मित्रांनो, जो व्यक्ती चोरी करतो, दुसऱ्यांची संपत्ती अन्यायाने मिळवतो आणि इतरांशी विश्वासघात करतो, त्याला पुढील जन्मात गरिबी आणि अपमानाचे जीवन जगावे लागते. त्याचा जन्म उंदीर किंवा लांडगा यासारख्या योनीत होतो. मित्रांनो, महाभारतात सांगितले आहे की सत्य आणि प्रामाणिकपणा माणसाला मोठ्या उंचीवर नेतो. नंबर 5, स्वार्थ आणि लोभ. मित्रांनो, जो व्यक्ती लोभी आणि स्वार्थी असतो त्याला पुढील जन्मात असे जीवन जगावे लागते जिथे त्याला आपल्या इच्छांची पूर्तता करण्यासाठी खूप कष्ट करावे लागतात. असा माणूस नेहमी भुकेला, तहानलेला आणि असंतुष्ट राहतो. त्याचा जन्म डुक्कर किंवा कावळा यासारख्या योनीत होतो. मित्रांनो, भगवद्गीतेत सांगितले आहे की लोभ माणसाचा नाश करतो. मित्रांनो, माणसाची कर्मेच त्याच्या पुढील जन्माचा निर्णय घेतात.
गरुड पुराण, स्कंद पुराण आणि गीता यांसारख्या धर्मग्रंथांमध्ये सांगितले आहे की चांगली कर्मे माणसाला मोक्षाकडे घेऊन जातात, तर वाईट कर्मे त्याला नीच योनीत जन्म घेण्यास भाग पाडतात. म्हणूनच आपण नेहमी धर्म, सत्य आणि परोपकार यांचा मार्ग स्वीकारला पाहिजे. आपले जीवन सत्याच्या मार्गावर घ्यावे आणि गरुड पुराणाने दिलेले ज्ञान आपल्या जीवनात अंगीकारावे. मित्रांनो, गरुड पुराण आपल्याला शिकवते की मृत्यूनंतरचे जीवन हे आपल्या कर्मांचे फळ असते. हा ग्रंथ आपल्याला हे समजण्याची प्रेरणा देतो की धर्म, सत्य आणि परोपकाराचे पालन करणे हेच आपले सर्वोच्च कर्तव्य आहे. आत्म्याच्या मुक्तीसाठी आणि पुढील जन्मात उच्च योनी प्राप्त करण्यासाठी माणसाने नेहमी आपल्या कर्मांवर लक्ष ठेवले पाहिजे. मित्रांनो, गरुड पुराणाने सांगितलेल्या या सर्व गोष्टी नक्की लक्षात ठेवा आणि सत्याच्या मार्गावर चला. मित्रांनो, आजसाठी एवढेच. आम्हाला आशा आहे की आजची माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. तेव्हा व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय श्री कृष्णा.